राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, हैदराबाद तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे पन्नास वाहनांमधून अंदाजे नऊ हजार सातशे क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून एक हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांदे आत्तापर्यंत विकलेले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर चेन्नई येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक आज आलेली होती. गोल्टे या प्रतीचे कांदे पाचशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा एक हजार रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मुक्कल साईज कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. फुलबिग साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर आंध्र प्रदेशच्या कांद्याची आवक आज वाढलेली आहे. पाच गाड्याची आवक आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची आज चेन्नई येथे आली होती. पाचशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदा चेन्नई येथे विकलेला आहे. मित्रांनो, चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याचे भाव स्थिर होते, परंतु नवीन कांद्याच्या भावामध्ये किलो मागे एक रुपयाची सुधारणा आज चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये झालेली दिसून आली आहे. तर इकडे हैदराबाद येथे साठ गाड्यांची आवक आज आली होती. बिग बेस्ट कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले आहेत. तर बेस्ट कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुक्कल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. गोल्टा नऊशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. डॅमेज माल पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, हैदराबाद येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव किलो मागे एक ते दोन रुपयांनी आज कमी झालेले आहेत.
तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.